HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
यापूर्वी शहरात तुम्ही पण आंदोलन केलंय, मी पण आंदोलन केलंय. जोपर्यंत त्याचा छडा लावत नाही तोपर्यंत आपण थांबलेलो नाही, कारण हे आंदोलन कुठलंही पाकीटमार आंदोलन, पाकीट घेऊ आंदोलन नाहीये. या कंपनीने आतापर्यंत यांच्याकडे ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्यांवर जर यांनी लक्ष घातलं नाही तर येणाऱ्या 8 दिवसात या कंपनीला टाळा ठोकून या कंपनीच्या अधिकाऱ्यांना बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या वीज वितरण कंपनीच्या विरोधात येणाऱ्या 8 ते 10 दिवसात माननीय मुख्यमंत्री साहेब यांना वैयक्तिक भेटून तुमची तक्रार त्या ठिकाणी करणार आणि तुमची कंपनी कशी घालवता येईल जास्तीत जास्त प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. तुम्ही जर असं समजत असाल की काही ठराविक नेत्यांना पाकिटं देऊन जर या मालेगाव शहराला वेठीस धरायचं काम तुम्ही करत असाल तर आम्ही तसं होऊ देणार नाही. पिळवणूक करू नका, जनतेची अवहेलना करू नका, कारण जनता झोपलेला वाघ आहे, एकदा उठली तर सोडणार नाही तुम्हाला.
आम्ही या ऑफिसची आज तोडफोड करणार होतो. यांचं थोडंसं भाग्य म्हणायचं की आज आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय निलेशजी कछवे इथे नाहीयेत. आज जर ते इथे राहिले असते तर यांची कयामत आणून टाकलेली असते.
Go back, go back. या वीज वितरण कंपनीचा, अरे या वीज वितरण कंपनीचा, वीज वितरण कंपनीचा, अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, अरे या भ्रष्ट ठेकेदारांचा, या मुजोर अधिकाऱ्यांचा.
आज आपण इथे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एकत्र आलेलो आहोत. खरं तर अगदी 2-5 वर्षापासून या कंपनीच्या बाबतीत अनेक सामान्य नागरिक वारंवार तक्रारी करत असतात, फोन करत असतात, परंतु आज अशी परिस्थिती आली आहे की असह्य झालेला आहे. मी तर या कंपनीला रक्तपिपासू कंपनी म्हणेन. अतिशय अवाजवी बिलं, कारण नसताना रिडिंग घेत नाही. मागच्या वर्षाची किंबहुना त्याच्या मागच्या वर्षाची त्याच वर्ष महिन्यातली अंदाजे बिल ते पाठवून देतात. आणि वसुली करण्याची पद्धत म्हणजे मी तर म्हणेल यांनी वसुलीसाठी फायनान्स, एखादी फायनान्स कंपनी ज्या पद्धतीने गुंड लोक पाळते वसुली करण्यासाठी, त्याही पेक्षा वाईट परिस्थिती या कंपनीची पद्धत, वाईट पद्धत या कंपनीची आहे वसुली करण्यासाठी.
प्रेम नाम है मेरा.
आमच्याकडे 1:30 वाजता, 2 वाजता, 3 वाजता केव्हा पण पाणी येत आहे. हे काय असे प्रॉब्लेम? हा, असं कसं पाणी? महिलांनी केव्हा उठायचं रात्री?
किती प्रॉब्लेम मोठा असतो तो. काही पण उत्तर देतात ते. अजून वरून आम्हाला आज सांगितलं गेलं, वरून आम्हाला ते सांगितलं गेलं, हाय की पद्धत आहे का?
अरे या कामचोर चुकार अधिकाऱ्यांचा.
खरं तर आता हे सर्व ऐकून बत्ती गुल पिक्चरची मला आठवण झाली. अक्षय कुमारचा एक पिक्चर होता बत्ती गुल, त्याच्यामध्ये ज्यांनी पाहिला असेल आठवण करा की एक छोट्याशा लाईटवरनं किती मोठी चोरी होती. एक छोटासा मीटरमध्ये एक लाईट ब्लिंक करायचा आणि त्याच्यावरनं त्यांनी कोर्टात खेचलं.
एक आखिरी सवाल, वो मीटर के अंदर जो 24 घंटे छोटी सी लाइट जलती रहती है वो वहां क्यों है?
और कभी कभी कंज्यूमर के मीटर्स को
वो लाइट कंज्यूमर को हमेशा अंधेरे में रखने के लिए ही लगाई गई है जनाब.
या गोष्टींची शोकांतिका अशी आहे की देवाभाऊ, तुम्हाला आम्हाला आंदोलन करायची वेळ यावी याच्यापेक्षा वाईट शोकांतिका असत नाही. मग याच्यापेक्षा पहिली जी सरकारी यंत्रणा होती ती कित्येक पटीने चांगली होती असं म्हणायची पाळी कुठतरी आता आलेली. किमान एखाद्या प्रतिष्ठित नागरिकाने फोन केला, एखाद्या नेत्याने फोन केला तर तात्काळ त्या गोष्टीची दखल घेऊन त्याला माहिती असायचं की इथे देवा पाटलाचं घर आहे, इथे रजिया मॅडमचं घर आहे, ते समीर दोशीचं घर आहे. तर तिथल्या तिथे त्या वायरमनला ती माहिती असायची कोणता वायर कुठे जोडायची आहे. अशा पडत्या पावसात काम करणारी आमची महाराष्ट्राची MSCB होती. यांना काहीच माहित नाही हो. मग आम्हाला हे खाजगीकरण नको आहे. आणि खाजगीकरण करत असताना ज्या चुका झाल्या असतील त्यांच्यावर काहीतरी शासनाने अटी शर्ती नेमल्या असतील आणि या अटी शर्तींचा नक्कीच इथे भंग होतो. 300च्या पुढे युनिट गेल्यावर त्यांची बिलाची सरासरी टक्केवारी वाढते, म्हणून रिडिंग लेट घेण्याचं काम इथे केलं जातं. आणि जेव्हा रिडिंग लेट होते तर बिल वाढतं आणि हा फायदा सरळ या खाजगी कंपनीच्या घशात जातो. इथे नुसता भारतीय जनता पार्टीचा प्रश्न नाही, इथे संपूर्ण मालेगावच्या जनतेच्या हिताचे विषय आहे.
अरे निषेध असो, निषेध असो.
हमारी जो महिला रोड पे निकल जाएंगी जब आंदोलन के लिए, जब तुम सुनेंगे क्या? रात के 2 बजे, 3 बजे, 4 बजे पानी छोड़ते मालेगांव मध्य के भी अंदर. कितनी लेडीज हमारी मर चुकी, पावर का उसको शॉर्ट लग चुका, मर चुकी.
प्रेम नाम है मेरा.
या लुटारू कंपनीने या माता भगिनींचं जीना हराम केलेलं आहे. या हरामखोर अधिकाऱ्यांना जर कॉल केला, या भुरट्यांना जर कॉल करून सांगितलं की अरे बाबा, लाईट गेलेली आहे, भगिनींचे कॉल येत आहेत, पाणी नाही मिळणार. हे पाणी आता 3 दिवसानंतर येईल, प्यायला पाणी राहणार नाही, तर काही कर लाईट आण. हे हरामखोर सांगतात की आमचा आणि महापालिकेचा काही संबंध नाही, ते पाणी पुरवठावाल्यांना तुम्ही सांगा की नंतर पाणी सोडा. पाणी पुरवठावाल्यांना कॉल केला, ते म्हणतात की आम्ही आमच्या वेळेवर पाणी दिलंय, लाईट गेली, त्याच्यात आमचा काय दोष. या दोघांच्या लपंडावामध्ये तो पाणी पुरवठा खंडित होतो, पाणी पुरवठा बंद होतो, त्याची वेळ संपते आणि हा मालेगाव शहरातली ही भगिनी पिण्याच्या पाण्या वाचून वंचित राहते. म्हणून या सगळ्या कंपनीचा आणि या पाणी पुरवठा विभागाचा या ठिकाणाहून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि या ठिकाणी ह्या कंपनीचा हा कोणी प्रेम सिंग, कुठे येतो banner, Prem Singh go back. हा प्रेम सिंग नाही, हा प्रेम चोपडा आहे.
प्रेम नाम है मेरा, प्रेम चोपड़ा।
आपलं मालेगाव लुटायला आलेला आहे. यांनी कोणाकोणाला पाकिट दिलंय काय माहित नाही, पण हा एकदम निशांत झोपतो आणि या ठिकाणी मालेगाव शहराची लूट करतोय. म्हणजे मी नुसतं वीज वितरण कंपनीचं नाव आहे, या ठिकाणी मनपा अधिकाऱ्यांना सुद्धा आपण बोलवलेलं होतं आणि मनपा अधिकाऱ्यांचा सुद्धा निषेध या ठिकाणी करायचा आहे आपल्याला. अरे महापालिकेचं करायचं तरी काय, अरे या आयुक्तांचं करायचं तरी काय, अरे या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं तरी काय, अरे या आयुक्ताचं करायचं तरी काय. यानंतरचं आंदोलन अतिशय उग्र राहील. मग तुम्हाला काय केसेस करायच्या, काय गुन्हे दाखल करायचे, आम्हाला फरक पडत नाही. आमच्या शरीरावरचा तो दागिना आहे, शहराच्या कामासाठी, शहराच्या जनतेच्या सेवेसाठी जर आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही करून घ्यायला तयार आहोत, पण या अधिकाऱ्यांना, या कंपनीला, या कंपनीच्या त्या प्रेम चोपडाला आम्ही सोडणार नाही.
प्रेम नाम है मेरा।
कंपनीवाले ना हरामखोर आहेत, इतके हरामखोर आहेत की गोरगरिबांची पिळवणूक चालू आहे यांच्याकडनं, प्रचंड पिळवणूक चालू आहे. जनता तुमच्या मागे, भाजप मागे उभी आहे.
त्याचं कारण असं आहे,
यांना ना वरती वरती टांगा आणि खालून चटके द्या, यांना चटके द्या. बाबा, यांचं असं आहे, आता यांचे 10 पथक आहेत. 10 पथक एका बिल्डिंग मध्ये गेलं का, ती बिल्डिंग मध्ये ते पथक व्हेरीफाय करून येतं. तिथं काही सापडलं नाही का परत दुसरं पथक जातं. ते दुसरं पथक परत एखादं मीटर काढून आणतं, परत 10,000 रुपये 20,000 रुपये बुचन लावतं. तो माणूस तिथं येतो, टेस्टिंग रिपोर्टचा माणूस नसता नसता टेस्टिंग रिपोर्ट भरून घेता. इतकी पिळवणूक चालू आहे. जर तुम्हाला यशस्वी करायचं असेल, मुख्यमंत्री साहेबांकडे तुम्ही जायचं असेल तर पूर्ण करा, नाही तर आधीचे आंदोलन भरपूर झाले, आम्ही देखील बातम्या केल्या, दिशाभूल करणं चालू आहे मालेगावची. जर यांना खालून चटके द्या.
मला म्हणायचं असं आहे, जर यांचं टाइम टेबल तुमच्याकडे आहे तर तुमचा टेक्निकल पर्सन काय झक मारतो का? त्याचं काम आहे ना ते टाइम टेबल जवळ ठेवायचं. 11 वाजता 12 बंगल्यातली पाणी येणार आहे तर 11 वाजता ते टेक्निकल पर्सन 12 बंगल्यात उपस्थित पाहिजे. 12 बंगल्यातली लाईट गेली, फोन आला की इमिजिएट रिपेअर केली पाहिजे. आणि नाही रिपेअर होत तर त्यांनी यांच्या विनंत्या केल्या पाहिजे महापालिकेच्या की बाबा तू अर्ध्या तासानंतर पाणी सोड. आम्ही काय राहण्या करायच्या? आम्ही पैसे देतो, आम्ही कर देतो, आम्ही काय याच्या रिक्वेस्ट करायची? पैसे तुम्ही कमवतात, पैसे तुम्ही कमवतात आणि आम्हाला बळीचा बकरा करतात का? म्हणून तुम्ही एकमेकाशी संगमत ठेवलं पाहिजे, तुम्ही एकमेकाशी संवाद ठेवला पाहिजे. त्यामुळे विनंती आहे, टेक्निकल पर्सन, वीज पुरवठा, पाणी पुरवठा यांनी एकमेकांशी सोबत बसावं, सोबत खावं, सोबत प्यावं आणि सोबत सर्व्हिस द्यावी.
कि किसी को कुछ नहीं आता, सबका वक्त आता है.
किसी को कुछ नहीं आता, सबका वक्त आता है.
सुन ले, सुन ले कि किसी को कुछ नहीं आता, सबका वक्त आता है और जिसका वक्त आता है उसे फिर सब आता है.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.